सर्व मुलांनी जेवण घ्या आणि जेवण करा.
उडतच नाही, वरतीच नाही जात आहे, खालीच येतोय. हो ना, ते रात्रीच उडते. हा. 11 ते 1 ना, ते बरं आहे. हिच्यासोबत दोघांना एकत्रच नेतील. परत परत यायचं होतं मला. हा, सोमवारपासून 11 ते 1 ना. परत खालीच येतोय, ते वरतीच नाही जातोय.
Hello friends, welcome back to our channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे तन्वीच्या शाळेतला हळदी कुंकूंचं प्रोग्राम होतं आणि पतंग पण उडवायचं होतं मुलांना, सगळ्यांना पतंग घेऊन बोलवलेलं होतं. तर हा व्लॉग खूप आधीचा आहे, तर आता मी <laughs> अपलोड करते, कारण की स्पेस खूप फुल झालेला आहे, त्याच्यामुळे वेळ काढून एक एक व्हिडिओ अपलोड करत आहे.
काय झालंय? पाणी पाहिजे? दिदावर मार बॉटल आहे, मेरे पाणी दा त्रिशान काडी बॉटल. हो देखो, वापिस वर आडरेचं बताब. हा अंगारे वाळो. तन्वी, झाकण लाव ग तरी साहेब, घ्यायच्यात आहे झाकण. हा तार दीदीचं. तू कोणत्या वर्गात आहे ग? दुसरीमध्ये आहे. हिला कशी काय ओळखते?
मग तू दुसरीमध्ये कशी काय आणि ही पहिलीच मध्ये कशी काय? मग एकत्र होते तर?
एकत्र होते ना, टीचरने मला पहिलीमध्ये टाकलं ना.
अच्छा, हा हा. जो दीदी, टिफिन फिनिश कर दा.
बाबू कुठे आहे, बाबू?
बाबू घरी आहे आज, बाबूला सुट्टी आहे.
माझ्या भावाला पण सुट्टी. बाबूच्या वर्गातच आहे माझा.
हा हा, मम्मा बाहेर वेट करायचा, तू टिफिन फिनिश कर ना, आप स्कूल सुटायचं तार. ओके, जो जा ग, टिफिन फिनिश करून या, मी बाहेर वेट करते, आता सुटणार स्कूल. काय गो? हा, हँडवॉश करेन कीच गो, तू बी हँडवॉश कर जो. जा ग, हँडवॉश करा, मातीत खेळलाय ना, जा. हे बघ, गंदे हात आहेत, जावा हात धुवून या आणि मग खावा. मी बाहेर वेट करते. मग बाहेर वेट करूचो नी. हा, पण मारकन तो काहीच छे, मार ओढणीती पुसलं, मार ओढणीतीच पुसलं. ताकन रुमाल छे नी छे, पुसलं. छी छी छी, तुझा हँडवॉश करून काय फायदा, तिकडे हात लावली. छी छी छी, घाणेरडी मुलगी आहे. आता तुझा व्हिडिओ टाकणार, मग तुझी मम्मा बघणार. <laughs> तू बघते ना तन्वीचे व्हिडिओ, है ना? हा, चला जाऊ आपण. हा. तिन्ही सारू लेला हा ना तन्वी, तार फ्रेंडेन बी लेला. तू चेन माई नाक. तन्वी, फटाफट को, तार लंच टाइम वेन आवगोच आबा, आबा स्कूल सुटच. त्रिशा, लवकर लवकर खावा, आता स्कूल सुटणार, 5 मिनिटं आहे. तुला कोण घ्यायला येणार आहे, तुझे मम्मा की पप्पा? तू रोज त्रिशा सोबत जाते? रोज की आजच? आजच ना, रोज तर मम्मा येते तुझी. चला, तिकडे बसून खावा आतमध्ये. तन्वी पडच, तन्वी तू उलटो पकड रिची. पटापट खावा, लंच टाइम होणार आहे आता तुमचं. नाही, काय खाल्लं?
खिचडा खाल्ल्या. हा, ही मॅडम नाही खात आमच्या इकडचं. तिचं टिफिन पण फिनिश केलं आज कोणीतरी. तन्वी, ता टिफिन तू बाहेर मेली ती. बाहेर कशन मेले रो, बॅगे मेले रो नी कोई बी खालाच. टिफिन छ काही? टिफिन छ? दीदी, टिफिन तो छ नी होता. बस फिनिश कर दिने हा नी. जाय द. पापडी रनी हो, मकई पोहा. कच तन्वी पवार? कच तन्वी पवार? ई रेड कपडा, हे रेड ड्रेस आहे. <laughs> ए, फिनिश कर पटपट, स्कूल सुटच आबा. त्रिशा, पटापटा फिनिश कर, आता स्कूल सुटणार आहे तुमची. बॅग घेऊन यायचं. ए, सगळ्यांनी नाही बॅग आणल्या? तन्वी, सब बॅग कोणी लाय? तुम्ही आणलात बॅग? हो ग छाया, तू बॅग आणलाय? त्रिशा, बॅग नाही आणली तू? ए त्रिशा, बॅग कोणी लाई? हो ग छाया, त्रिशाने बॅग नाही आणली? <laughs> नाही, बॅग आणि टिफिन आणलं ना, मग लंच बॉक्स कसं करतायत लंच? मेसेजमध्ये नाही लिहिलेलं बॅग नाही घेऊन यायचं असं. जो खाती खाती बॅग ले ना गो. ना ना, पडे नाही, खाती खाती जाओ. काही वेळ नाही, जो जो, खाती खाती बॅग ले ना गो. त्रिशा, छाया चलेगी.